नमस्कार मंडळी, मी समीक्षा पिंपळकर, जय महाराष्ट्र. आज मी तुम्हाला कोकणातील गोकुळाष्टमी दहीहंडी उत्सव कसा साजरा करतात ते दाखवते. खेडमध्ये शाहीचे तुफानी पोवाडे, उंच उंच दहीहंडी, सगळीकडे जणू काय नंदनवन झालं. आमच्या कोकणात एकदा येऊन तरी बघा, सर्व सण उत्साहात साजरे केले जातात. कुठे सात थर लागले तर कुठे आठ थर लागले.
स्वागतम स्वागतम सुस्वागतम. बुद्धिदेवता श्री गणेश, विद्यादेवता आई शारदा माता, या महाराष्ट्राचा आराध्य दैवत आई तुळजा भवानी, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे शिवछत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि या महाराजांचा वैचारिक वारसा पुढे चालवला असे त्या विचारांचे वारसदार शाहू, फुले आणि आंबेडकर यांच्या विचारांच्या चरणाशी आणि विचारांशी नतमस्तक होत मी जुन्याचा शाहीर, मूळ घराणे बाबू रंगाले, भीमाशंकर या वंशावळीतील लांजाचा शाहीर. आज आमचा रत्नागिरी म्हणजे नभांगणात ज्याप्रमाणे नवग्रह त्याप्रमाणे रत्नागिरीमध्ये हे नऊ तालुके आणि त्या एक असा पवित्र तालुका खेड, त्या खेडवासियांच्या चरणाशी नतमस्तक होत आणि ज्या ज्या वेळेला या देशावरती विचारांचं आणि युद्धाचं संकट आलं, क्रांतीचं संकट आलं, तेव्हा पुढाकार घेतला तो महाराष्ट्राने आणि महाराष्ट्राचा विचार त्या शिवरायानं घडवला आणि त्या ही तुम्हा प्रार्थना, हे अनंत जना, ही तुम्हा प्रार्थना, चूक घडता परी त्या क्षमाया क्षणा, चूक घडता परी त्या क्षमाया क्षणा, उरले सुरले श्वास माझे, हो उरले सुरले श्वास माझे लाभो तुम्हा चरणा, हृदयातली यातना माझी तुम्हा याचना, हृदयातली यातना माझी तुम्हा याचना, माझी तुम्हा याचना.
ज्याप्रमाणे शाहिरांनी स्तव जोडून माझे दोन्ही कर तुमच्या चरणी विश्वंभर, जोडून माझे दोन्ही कर तुमच्या चरणी विश्वंभर, अवधूत चिंतन दत्त दिगंबर, प्रणाम घ्यावा हो गुरुवर, प्रणाम घ्यावा हो गुरुवर, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. जोडून माझे दोन्ही कर तुमच्या चरणी विश्वंभर, जोडून माझे दोन्ही कर तुमच्या चरणी विश्वंभर, अवधूत चिंतन दत्त दिगंबर, प्रणाम हो हे गुरुवर, प्रणाम घ्यावा हो गुरुवर, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
कोकणातील खेड शहरातील भोस्तेमधील गोल्ड मेडलिस्ट, भारतात एक नंबर आलेला शुभम भंडारी याची तुफानी लाठीकाठी खेळ.
शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार, हे लागना पार, लागना पार, हे शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार. हा हरी हरी हो हो काय सांगता नाही. अरे मग काय गड्या हो, त्यो बसला हाय ना गनीम येढा मांडून या लई आणि मुघलांनी नजर वाकडी. मग राजानं काय केलं? काय केलं महाराज? राजांनी आता युगत काय मांडली? अरे युगत मांडली, युगत मांडली, युगत मांडली, अरे युगत मांडली राजन युगत मांडली युगत मांडली युगत मांडली बघा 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 राजांनी आता शिवरायांनी महाराजांनी अशी ही युगत पंताची चुपाड सिद्धीच्या खेम्यात पंत तुझी भेन.
एक दोन तीन चार पाच, सहाव्या थराचा मुलगा वर जाऊन बसलेला आहे. सातव्या थराचा मुलगा वर जाऊन बसण्याच्या प्रयत्नात अतिशय सुंदररित्या आठव्या थराचा मुलगा वर करतायत सुंदररित्या. एक दोन तीन चार पाच, सहाव्या थराचा मुलगा उठण्याच्या तयारीत, सातवा मुलगा उठण्याच्या तयारीत, आठवा मुलगा उठण्याच्या तयारीत. कडक असे आठ थर या ठिकाणी.
एक दोन तीन चार पाच सहा सात. वा वा, कडक सात थर लागतायत. अभिनंदन. एकावर एक तीन घेतलं बघा. अरे पोचतो का काय हंडीजवळ? गेला हंडीच्या बरोबर. हो, वा वा. हंडीपासून एक फूट दूर.
जय जय.